पुण्यात पुढारी आणि कस्तुरी क्लबतर्फे बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. महिला सक्षमीकरणाचा उद्देश ठेवून आता महिलांची बाईक रॅली काढण्यात येते. या बाईक रॅलीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा मिळतोय. तर कस्तुरी क्लबची स्थापना ही मुळात महिलांना सक्षम करण्यासाठी झाली असून महिलांसाठी जे करता येईल ते करणार असल्याचं कस्तुरी क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर स्मिता योगेश जाधव यांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
सक्षमीकरण व्हावं यासाठी pudhari news आणि कस्तुरी क्लब या दोघांनी मिळून एक भव्य रॅली आयोजित केली आहे. ह्या बाईक रॅलीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. आपण बघू शकतो की किती मोठा प्रतिसाद सकाळपासूनच या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये महिलांनी सहभागी होण्याचं ठरवलं आहे. गुढीपाडव्याचं औचित्य साधून पुढारीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे कस्तुरी क्लब हे सुद्धा त्यांच्यासोबत सहभागी आहे. आपल्यासोबत कस्तुरी क्लबच्या संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर स्मिता या आहेत. मॅडम, काय सांगाल, काय मूळ उद्देश आहे, काय सांगाल?
पहिलं तर गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज सर्व माझ्या मैत्रिणी इथे एकत्र आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना आहे, महिला म्हणजे शक्ती आहे. घराला घरपण देणारी म्हणजे आपल्या कुटुंबाला जगण्याला अर्थ देणारी म्हणजे आपलीच महिला आहे. अशा माझ्या महिलांना खूप खूप सलाम. आणि आज त्यांच्या ह्या आत्मविश्वासाचा, त्यांचा आत्मसन्मानाचा दिवस आहे आणि यासाठी आम्ही ही रॅली ऑर्गनाईज केलेली आहे आणि भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. भरपूर महिला आपल्या मराठी मूळ वेशभूषेत नऊवारीत आलेल्या आहेत, काही कुर्ता जीन्समध्ये आलेल्या आहेत, फेटा घातलेला आहे. त्यामुळे सर्वांना बघून इतका आनंद होत आहे. आणि आपण खरं म्हणजे आत्मविश्वास, आत्मनिर्भरता आणि आत्मसन्मान सर्व महिलांना देऊ इच्छितो आणि तेच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण एकत्र करून त्यांची शक्ती वाढवत आहोत. यासाठीच आपण ही रॅली आज ऑर्गनाईज केलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांना इथे एकत्र झाल्यामुळे खूप खूप धन्यवाद आणि thank you so much.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pudhari अनेक योजना राबवतात ज्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण हा त्यातलाच एक भाग आहे आणि तुम्ही कस्तुरी क्लब जे पुढारीचे संलग्न आहे या माध्यमातून तुम्ही हे पुढे नेताय काम, काय सांगाल, महिलांच्या प्रती तुमच्या ज्या भावना आहेत त्या सांगा.
मी जे म्हटले की प्रत्येक कुटुंबाला जगण्याचा अर्थ देणारी ही आपली एक स्त्री असते आणि हीच स्त्री पुढे यावी, तिने भरपूर भरभराटीने काम करावं, प्रगती करावी, यासाठी आपण कस्तुरी क्लब निर्माण केलेला आहे. आणि ह्या कस्तुरी क्लबतर्फे आम्हाला जे काही जमेल ते आम्ही करणार, प्रत्येक महिलासाठी करणार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कस्तुरी क्लबची स्थापनाच त्या मूळ उद्देशाने केलेली आहे की महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिला ही घरातली सर्वात महत्त्वाचा घटक आहे असं डॉक्टर स्मिता यांनी सांगितलेलं आहे. निखिल करंदीकर सर, सचिन चपळगावकर, pudhari news, Pune.